नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आजची तारीख आहे शेतकरी मित्रांनो सत्तावीस आणि पाणी चालू झालेलं आहे शेतकरी मित्रांनो आपल्या धामणगाव तालुक्यात. तर सकाळचे आता साडेचार होत आहे, चांगला पाणी येत आहे. हे बघा, आपण शेतामध्येच आहोत आणि छाया मांडलेला आहे आपण, पाणी चालू आहे, आपल्या खोपडीमध्येच आहोत आपण. आणि सांगितल्याप्रमाणे सत्तावीस तारखेला संध्याकाळीच म्हणजे पाणी येईन म्हणून अवकाळी, आणि तसंच आहे. तुम्हाला वरचा आवाज पण येत असेल पाण्याचा तालपत्रीवरचा. हे बघा, आणि आपला चहा पण शिजत आहे. तर ह्या आलाच शेवटी शेतकरी मित्रांनो, नाही का? तर ह्या पाण्याचं काय करावं काही समजून नाही राहिलं. बरंचसं नुकसान होत आहे शेतकरी मित्रांनो आपलं. मागेही गारपीट आलेलं होतं दहा तारखेला आणि विजा पहा कशा चमकत आहे. चांगलं पाणी चालू आहे, साधारण मीडियम मुसळधार पाणी ह्या चालू आहे. रात्री बारा वाजतापासून यानं चालू सुरुवात केली होती, म्हणजे आभाळ आलं, विजा चमकणं, थेंब थेंब पाणी येणं, बंद पडणं, अजून थेंब थेंब पाणी येणं. ना आता चार वाजतापासून सारखं पाणी चालू आहे असं. आता अर्धा घंटा होत आहे शेतकरी मित्रांनो, सारखं पाणी चालू आहे. तर तुमच्या इकडं वातावरण कसं आहे शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा. हे बघा, चांगला पाणी येत आहे. मला दाखवतो शेतकरी मित्रांनो मी, आपला चहा पण शिजत आहे. हे बघा, पाणी चांगला येत आहे. हे बघा, आपलं तालपत्रीपासून पाणी खाली गळत आहे. हे बघा, पाणी चालू आहे. आपली गंजी मात्र ओली होत नाही आहे. बघा, पाणी पूर्ण खाली उतरत आहे. इकडं दिसली का? चांगला पाणी येऊन राहिला. बघा, आहे शेवटी आलाच या, नाही का? आणि इथला पाणी येऊन राहिला. या रात्री यानं बारा वाजतापासून मोसम तारी चालू केला. बारा वाजतापासून म्हणजे थेंब थेंब येणं, विजा कडकणं, या खूप पाणी म्हणजे काही आता शब्द नाही शेतकरी मित्रांनो. आता कसं आपला माल असा पडला आहे, त्याचा वाली कोणीच नाही, नाही का? तर तुमच्या इकडे वातावरण कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. मी जंगलातच आहो सध्यास.
बघा आहे माझा तर दुबारचा प्लॉट आहे, तो पण सोंगाल्याला. तुमचं पण काही मला कमेंट आल्या की सर मी गंजी झाकली तीन म्हणजे तीन एकर सोंगला, दोन एकर सोंगाचीच आहे, तर कसं आहे का नाही? खूप विचार आहे आपला आपल्या शेतकऱ्यांचा. तर चहा पिऊया आपण, चहा तर प्यास लागन, पाणी येऊ का गारपीट येऊ, चहा प्या.
हो.
पाणी चांगलं चालू आहे साधारण, नाही हो काका?
हो.
आता अर्धा घंटा होते पाणी चालू आहे चार वाजतापासून. तर त्याच्या अगोदरही पाणी चालूच होता, पण थेंब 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 काय आता चांगलाच वाढला आहे. आवाज पाहा ना तालपत्रीचा कसा आहे ते शेतकरी मित्रांनो. या मग चहा प्यायले, मस्त थंडी लागत आहे वावरात, खूप थंडी लागत आहे म्हणून चहा मांडला. ब्लॅक टी आहे. आता जे झालं ते झालं शेतकरी मित्रांनो, आता काय करू शकतो आपण? कोणाचा सोंगणीला आला, गहू काढणीला आला, आता गहू गव्हाची शायनिंग गेली, गव्हानं मार खाल्ला, माझा तर गहू तो पूर्ण पडला नाही का? बघा हाय पाण्याला अजून काही वाढ आहे, पाण्याला अजून काही वाढ आहे, बंद नाही होऊन राहिला. तुमच्या इकडं आला का पाणी? किती वाजतापासून आला? मी रात्रभर अपडेट करत आहे शेतकरी मित्रांनो. आबाळ किती वाजता आलं, किती वाजता थेंब थेंब पाणी चालू झाला, किती पाणी आला, म्हणजे आपल्याला उद्या निर्णय घ्यायला बरं, किती नुकसान झालं, काय नुकसान झालं आपल्याला इथूनच माहीत पडते, कारण की मी जंगलातच आहो. तिकडे बुलढाणा जिल्ह्यात भयंकर गारपीट झाली शेतकरी मित्रांनो, जबरदस्त गारपीट झाली. बघा आहे अजून काही पाणी येऊन राहिलं. तुमच्या इकडे चालू झाला का शेतकरी मित्रांनो पाणी? नक्की कमेंट करून सांगा. आणि मी सांगितलंच होतं का गंजी झाका म्हणून, आहे ना, आला ना पाणी? आता अठ्ठावीस तारखेपासून पाणी येणार नाही, ऊन तपणार. आता पाहू आता किती नुकसान करते तो. आपल्या पिकाची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. सोंगला असेल गंजी लावून घ्या. आता तर काही विशेष नाही, आता तर ओलाच झाला, आता वाहूच द्या लागन, कवटे पलटावाच लागन, गंजी ओली झाली असेल तर गंजी खोलाच लागन, गहू गेला, सगळं गेला, आता काही नाही, आता इलाज नाही ना आपल्याजवळ. हे बघा विजापा कशा चमकतात.
तर आता आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. विजा चमकत आहे, मोबाईल बंद करावा लागेल. आवाज पा कसा आला आभाळचा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.